संत्राभूमी, पांढरं सोनं पिकवणारी जमीन अशा वेगवेगळ्या ओळखी असलेल्या या विदर्भ भूमीमध्ये गेल्या चोवीस तासात नक्की काय घडामोडी झाल्यात या बघूया आजच्या विदर्भ एक्स्प्रेस Bulletin मध्ये. कासव गती म्हणजे नक्की काय हे जर का समजायचं असेल तर अकोला जिल्ह्यात पोलिसांचा तपास कसा सुरू आहे हे बघावं विठ्ठल पाटील प्रकरणात. विठ्ठल पाटील म्हणजे गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांचे वडील. त्यांनी एका कर्मचाऱ्याला जाऊन केलेली मारहाण, शासकीय यंत्रणेचा गैरवापर, घुसखोरी या सर्व प्रकरणाची तक्रार पोलिसात येऊन आता अनेक दिवस लोटून गेले आहे, मात्र अजून गुन्हा दाखल झालेला नाहीये. शेवटी गृहराज्यमंत्र्यांचे वडील, मात्र तेवढंच नाही, तपासासाठी किंवा चौकशीसाठी अजूनही कोणीही त्या महाविद्यालयात सुद्धा गेलेलं नाहीये जिथं हा संपूर्ण प्रकार घडला. मात्र कासव गतीनं तपास सुरू आहे हे दाखवण्यासाठी आज त्या महाविद्यालयाचे प्राचार्य आणि अमोल काळे ज्या कर्मचाऱ्याला विठ्ठल पाटील यांनी मारहाण केली त्यांना दुपारनंतर पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेलं आहे. त्यामुळे असं रोज थोडं थोडकं थातूर मातूर काहीतरी करायचं आणि चौकशी सुरू आहे हे दाखवायचं, एवढंच या प्रकरणात पोलिसांचं सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी असलेले रवींद्र बावनथडे, जे शिक्षक म्हणून सुद्धा जिल्ह्यात कार्यरत आहेत, यांची एक अश्लील व्हिडिओ चित्रफीत हे व्हायरल झाली. त्यानंतर त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा सुद्धा दाखल झाला. काल हा व्हिडिओ व्हायरल करण्याच्या गुन्ह्यामध्ये चार लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ही चारही लोक ए आर बी ट्रॅव्हल्सचे कर्मचारी आहेत. ए आर बी ट्रॅव्हल्समध्ये ट्रॅव्हल करत असताना रवींद्र बावनथडे यांनी हे सर्व कृत्य केलेलं होतं. यामध्ये ट्रॅव्हल्सचा ड्रायव्हर, वाहक आणि दोन क्लीनर्स सामील आहेत. या चौघांनीही ती चित्रफीत कम्प्युटरवर डाउनलोड केली, त्यानंतर स्वतःच्या मोबाईलवर ती तिचा व्हिडिओ केला आणि त्यानंतर त्या व्हिडिओला व्हायरल केलं आहे. गडचिरोलीमध्ये मात्र रवींद्र बावनथडे व्हिडिओ व्हायरल प्रकरणावरून राजकारण सुद्धा जोरदार पाहायला मिळत आहे. एकीकडे काँग्रेसनं भाजपावर हल्लाबोल केलेला आहे, तर दुसरीकडे भाजपानं रवींद्र बावनथडेंना आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. काल काँग्रेसच्या महिला आघाडीनं भाजपाच्याच विरोधात निषेध आंदोलन केलं आणि त्यांनी भाजपाच्याच विरोधामध्ये जोरदार नारेबाजी केली. तर भाजपानं पत्रक प्रसिद्ध केलं. रवींद्र बावनथडे हे गेले पाच सहा महिन्यापासूनच भाजपाचा भाजपात नाही, भाजपाचा त्यांच्याशी कुठलाही संबंध नाही असं सुद्धा या पत्रकात म्हटलेलं आहे. रवींद्र बावनथडे हे महामंत्री होते, मात्र त्यांनी पक्षाच्या कार्यक्रमात येणं सोडलेलं होतं, पक्षाचं काम ते करत नव्हते, निष्क्रिय झाले होते. त्यामुळे त्यांना बाहेर काढण्याचा, पदावरूनही काढण्याचा सूचना या सात आठ महिन्याआधीच दिल्या गेल्या होत्या असं या पत्रकात म्हटलेलं आहे. त्यानुसार बावनथडे यांनी पाच महिन्या अगोदरच पदापासूनही आणि पक्षातूनही राजीनामा दिल्याचं याच्यात म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्याचे खासदार आणि भाजपाचे अध्यक्ष असलेले अशोक नेते यांनी या संपूर्ण प्रकरणाचा निषेध केलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नवनीत कौर राणा यांच्या जात प्रमाणपत्रावरून भरपूर वाद निर्माण झाला होता. आता नवनीत कौर यांना मुंबई उच्च न्यायालयाचा दणका मिळालेला आहे. त्यांनी हे जात प्रमाणपत्र गैर पद्धतीनं प्राप्त केल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये नवनीत कौर राणा कशा उभ्या राहतील यावरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कारण अमरावती लोकसभा क्षेत्र हे एस सी जातीसाठी आरक्षित आहे. नवनीत कौर राणा यांनी आपण मोची जातीच्या असल्याचं प्रमाणपत्र सादर केलं होतं. त्या विरोधामध्ये राजू मानकर आणि जयंत वंजारी यांनी मुंबई उच्च न्यायालय गाठलं होतं. गोंदिया जिल्हा परिषदेनं एक अफलातून निर्णय घेतलेला आहे. आपल्या शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांनी आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवावं असं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. याच्या मागचं कारण आहे की शाळेच्या शिक्षणाचा स्तर वाढवणे. मात्र असं जे काही शिक्षक करणार नाहीत त्यांचं घर भाडं आणि इतर सुविधा त्यांना देण्यात येणार नाही असं सुद्धा या निर्णयात म्हटलेलं आहे. त्यामुळे सध्याचा शिक्षणाचा दर्जा बघता अनेक शिक्षक हे आपल्या पाल्यांना मात्र जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवत नाही, बाहेर निजी शाळांमध्ये शिकवत असतात. अशा शिक्षकांना हा खूप मोठा झटका आहे. वाशिम नगर परिषदेमध्ये काल कचरा फेको आंदोलन बघायला मिळालं. वाशिम शहरामध्ये असलेली अस्वच्छता, स्वच्छतेकडे नगर परिषदेचं होणारं दुर्लक्ष असे सर्व प्रश्न घेऊन हे आंदोलन करण्यात आलं असं आंदोलनकर्ते अमित मानकर यांनी सांगितलं. अमित मानकर हे भाजपाच्या प्लॅनिंग समितीचे सभापती सुद्धा आहेत नगर परिषदेमध्ये. त्यांनी मात्र ट्रॅक्टर भरभरून कचरा शहरातून गोळा करून आणला आणि नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्या दालनाबाहेर तो फेकला. नगराध्यक्ष जरी शिवसेनेचे असले तरी शिवसेना आणि भाजपा मिळूनच इथं सर्वाधिक पंधरा नगरसेवक आहेत.
चंद्रपूर शहराची ख्यातनाम शाळा माउंट कार्मेल कॉन्व्हेंटच्या मुख्याध्यापिका नित्या आणि शिक्षिका सना खत्री यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांनी नववीतल्या पंचवीस विद्यार्थ्यांना मार्कामध्ये खोडतोड करून अनुत्तीर्ण केलं असा आरोप पालकांनी केला होता. पालकांच्या लक्षात आलं की मिळालेले पेपर किंवा अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे गुण पाहता असं होऊ शकत नाही. त्यामुळे आर टी आयमध्ये ही सर्व उत्तरपत्रिका मागवण्यात आली. त्यावेळेला खोडतोड करून पास झालेल्या विद्यार्थ्यांचे मार्क कमी करण्यात आल्याचं समोर आलं. त्यामुळे पंचवीस विद्यार्थ्यांचे पालक यांनी पोलिसांकडे धाव घेतली. वाढीव बांधकामासाठी डोनेशन न दिल्याच्या कारणानं आपल्या पाल्यांना अनुत्तीर्ण करून त्यांना टी सी देण्याचा आग्रह या शाळेनं केल्याचा आरोप सुद्धा या पालकांनी केला आहे. गरज ही शोधाची जननी असते असं जे म्हटलं जातं त्याचं एक उदाहरण बघायला मिळालं यवतमाळ जिल्ह्याच्या घाटंजी तालुक्याच्या कुंभारी गावामध्ये. दत्ता बच्चेवार नावाच्या शेतकऱ्यानं स्वतःसाठी एक नवीन पेरणी यंत्र शोधून काढलेलं आहे. बैलजोडी नसेल त्या शेतकऱ्यांसाठी आता ह्या खूप मोठा लाभ ठरू शकतो. अवघ्या शंभर दोनशे रुपयामध्ये हे यंत्र बनलं. दत्ता यांच्यावर जेव्हा पेरणीची वेळ आली तेव्हा घरी बैलजोडी नाही आणि हाती पैसा सुद्धा नाही, त्यामुळे भाड्यानं बैलजोडी घेणं हे सुद्धा जमत नव्हतं. हे लक्षात घेता अवघे शंभर दोनशे रुपये घेऊन हे एक आगळं वेगळं यंत्र दत्तानं फॅब्रिकेशनवाल्याकडे जाऊन बनवून घेतलं आणि स्वतःच बैलजोडीच्या जागी याच्या सहाय्यानं पेरणी केली. आता आपण बघू शकतो की चांगला पाऊस आल्यामुळं कसं पीक हे बाहेर जमिनीच्या डोकावू लागलेलं आहे. जे दत्तानं केलं हे दत्तासाठीच नव्हे तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक लाभ ठरू शकतं. मंगळवारी उशिरा रात्री चेन्नई येथे मिसेस इंडिया ही सौंदर्य स्पर्धा रंगली आणि त्यामध्ये मुकुट जिच्या शिरी बसला ती म्हणजे प्राची अग्रवाल. प्राची अग्रवाल ही मूळतः अमरावती जिल्ह्याच्या बडनेरा गावाची, खरैया परिवाराची मुलगी. हिचं सर्व शिक्षण बडनेरा आणि अमरावती येथे झालं. लग्नानंतर प्राची अग्रवाल झाली आणि रायपूरमध्ये सध्या ती स्थायिक झाली आहे. महाराष्ट्रामध्ये वर्धा जिल्हा हा असा पहिला जिल्हा राहणार की जिथं जिल्हा परिषदेला सुद्धा ब्रँड अँबॅसेडर राहणार आहे. अभिनेत्री निशिगंधा वाड हिनं वर्धा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचं ब्रँड अम्बॅसेडर बनण्यासाठी होकार दिल्याचं समजतं. काल निशिगंधा वाड या वर्धेला येऊन सुद्धा गेल्या. जिल्हा परिषदेनं आपल्या हाती अनेक नवीन उपक्रम घेतले, मात्र दरम्यान शाळांचा स्तर मात्र खाली घसरलेला आहे. तो वाढावा, त्यामध्ये नवीन विद्यार्थी आकर्षित व्हावे, हे सर्व समोर लक्ष ठेवून निशिगंधा वाड यांना आपलं ब्रँड अम्बॅसेडर बनवण्यात आलं आहे.